नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनमध्ये मोठी वाढ, नवीन जीआर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य वित्त विभागाने कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातून होणाऱ्या विविध कपातीची पद्धत बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. या नव्या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक व्यवहारावर थेट परिणाम होणार आहे. यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून थेट विविध प्रकारच्या कपाती केल्या जात होत्या, परंतु आता ही प्रक्रिया पूर्णपणे बदलण्यात आली आहे. सध्याची वेतन वितरण प्रणाली जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन वितरण हे राज्य वित्त विभागाच्या निर्देशानुसार केले जाते. या प्रणालीत कर्मचाऱ्यांच्या पगारातून अनेक प्रकारच्या कपाती केल्या जातात. यात मुख्यत्वे पतसंस्थांमधून घेतलेल्या कर्जाचे मासिक हप्ते, पतसंस्थांची वर्गणी आणि इतर संस्थात्मक देयके यांचा समावेश होतो. या व्यवस्थेत कर्मचाऱ्यांना त्यांचे निव्वळ वेतन मिळत होते, म्हणजेच एकूण वेतनातून सर्व कपाती वजा करून उर्वरित रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होत होती. अनेक वर्षापासून ही प्रणाली कार्यरत होती आणि कर्मचारी यास अभ्यस्त झाले होते. नव्या निर्णयाची पार्श्वभूमी. या महत्त्वाच्या निर्णयामागे काही विशिष्ट परिस्थिती आहेत. जिल्हा परिषद नाशिकमधील काही कर्मचारी संघटनांमध्ये अंतर्गत मतभेद निर्माण झाले होते. या मतभेदामुळे वेतनातून निर्माण होणाऱ्या कपातीबाबत वादविवाद सुरू झाले होते. विशेषतः ग्रामसेवक संघटनेने या कपातीच्या पद्धतीवर गंभीर आक्षेप घेतले होते. संघटनांच्या या आक्षेपामुळे वित्त विभागाला या प्रकरणाकडे गंभीरतेने लक्ष देणे भाग पडले. विविध कर्मचारी संघटनांशी चर्चा करून आणि कायदेशीर बाबींचा विचार करून वित्त विभागाने ही नवी धोरणात्मक भूमिका घेतलेली आहे. कर्मचारी संघटनांचा मुख्य आक्षेप असा होता की वेतनातून थेट कपात करण्याची पद्धत पारदर्शक नाही आणि कर्मचाऱ्यांचे अधिकारांचे उल्लंघन करते. त्यांच्या मते कर्मचाऱ्यांना त्यांचे संपूर्ण वेतन मिळावे आणि त्यानंतर इतर देयके भरण्याची जबाबदारी कर्मचाऱ्यांवर सोडावी. नव्या पद्धतीचे तपशील. वित्त विभागाच्या नव्या निर्णयानुसार आता कर्मचाऱ्यांना त्यांचे संपूर्ण वेतन प्रथम त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. यामध्ये कोणत्याही प्रकारची कपात केली जाणार नाही. ते म्हणजे कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाची संपूर्ण रक्कम प्राप्त होईल. त्यानंतर पतसंस्थांशी संबंधित सर्व व्यवहार वेगळ्या पद्धतीने हाताळले जातील. कर्मचाऱ्यांनी पतसंस्थांमधून घेतलेल्या कर्जाचे मासिक हप्ते आणि पतसंस्थांची नियमित वर्गणी ही थेट त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यातून कापली जाईल. या कामासाठी वेगळी यंत्रणा स्थापन करण्यात येईल. या नव्या व्यवस्थेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सर्व आर्थिक व्यवहाराची स्पष्ट माहिती असेल. त्यांना समजेल की त्यांचे एकूण वेतन किती आहे आणि विविध कारणासाठी किती रक्कम कापली जाते.
धन्यवाद.
या बदलाचे फायदे. नव्या पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांना अनेक फायदे होतील. सर्वप्रथम त्यांना त्यांच्या वेतनाची पूर्ण पारदर्शकता मिळेल. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना निव्वळ वेतन माहिती होते, परंतु आता त्यांना एकूण वेतन आणि कपातीचे तपशील स्पष्टपणे कळतील. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनात सुधारणा होईल. जेव्हा त्यांना त्यांचे संपूर्ण वेतन माहिती असेल, तेव्हा ते त्यांच्या खर्चाची योजना अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतील. तसेच त्यांना विविध कपातींची नेमकी कारणे समजतील. संभाव्य आव्हाने. या नव्या पद्धतीमुळे काही आव्हाने देखील निर्माण होऊ शकतात. सर्वप्रथम प्रशासकीय यंत्रणेत बदल करावे लागतील. नवी संगणकीय प्रणाली स्थापन करणे आणि कर्मचाऱ्यांना या नव्या पद्धतीची सवय लावणे हे आव्हानात्मक काम आहे. दुसरे आव्हान म्हणजे पतसंस्थांशी समन्वय साधणे. आता या संस्थांना थेट कर्मचाऱ्यांच्या बँकांशी व्यवहार करावे लागतील, ज्यासाठी नवी प्रक्रिया विकसित करावी लागेल. कर्मचारी संघटनांची भूमिका. या बदलामध्ये कर्मचारी संघटनांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांच्या आक्षेपामुळे हा सकारात्मक बदल घडून आला आहे. विशेषतः ग्रामसेवक संघटनेने या प्रकरणात पुढाकार घेतला आणि कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी लढा दिला. संघटनांनी वित्त विभागाशी चर्चा करून कर्मचाऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यात यश मिळवले आहे. हे दाखवून देते की संघटित शक्तीमुळे कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जाऊ शकतात. अंमलबजावणीची प्रक्रिया. या नव्या धोरणाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. प्रथम पायलट प्रोजेक्ट म्हणून काही जिल्ह्यात ही पद्धत लागू केली जाईल. त्यानंतर त्याचे परिणाम पाहून संपूर्ण राज्यात हा बदल आणता येईल. या दरम्यान कर्मचाऱ्यांना या नव्या पद्धतीची पूर्ण माहिती देण्यात येईल. विशेषतः प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करून त्यांना या बदलाचे फायदे समजावून सांगितले जातील. धन्यवाद.